रायगडमध्ये सलग सहाव्या दिवशी पावसाचा कहर कायम, पूरपरिस्थिती गंभीर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा. रायगड जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. महाड, माणगावसह जिल्ह्यातील बहुतांश भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आजही शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत असल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. महाड आणि माणगाव शहराच्या सखल भागात पुराचं पाणी शिरलेलं आहे. सावित्री, गांधारी, काळ या प्रमुख नद्यांसह कंडलिका, अंबा, बाळगंगा या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. बहुतांश नद्या इशारा पातळीवरून वाहत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. हवामान विभागानं आज रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. जिल्ह्याच्या बहुतांश भागात मध्यम ते मुसळधार सरी कोसळत आहेत. आकाशात दाट ढगाळ वातावरण कायम आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरबे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Raigad.